ईव्हीएम घोटाळ्याबाबत उच्च न्यायालयात दाद मागणार दिलीप धोत्रे. भाजपाने ईव्हीएम घोटाळा करून छोट्या पक्षांना संपवण्याचा घाट घातला, मनसे नेते दिलीप धोत्रे यांचा पत्रकार परिषदेत आरोप. भारतीय जनता पार्टीने ईव्हीएम घोटाळा करून छोट्या पक्षांना संपवण्याचा घाट घातला असल्याचा आरोप मनसे नेते दिलीप धोत्रे यांनी pandharpur येथील पत्रकार परिषदेत केला आहे. pandharpur Mangalvedha मतदारसंघात दिलीप धोत्रे हे मनसेचे उमेदवार होते. 2 महिन्यांपूर्वी राज्यातील पहिली मनसेची उमेदवारी त्यांना जाहीर झाली होती. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर 3 महिने त्यांनी मतदारसंघात जोरदार प्रचार केला होता. निवडणुकीदरम्यान दिलीप धोत्रे यांना अनेक समाज घटकांनी पाठिंबा दिला होता. मात्र दिलीप धोत्रे यांना अपेक्षेपेक्षा खूपच कमी मते मिळाल्याने यामध्ये काहीतरी घोळ असल्याचा संशय दिलीप धोत्रे यांनी व्यक्त केला आहे. मतमोजणीच्या दिवशी त्यांनी निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे ईव्हीएम मशीनमधील स्लिपची मोजणी करण्यात यावी असा तक्रारी अर्ज केला होता. मात्र निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी अवघ्या काही मिनिटातच त्यांचा अर्ज फेटाळला. राज्यभरातही असे अनेक प्रकार दिसून आल्याने ईव्हीएम विरोधात सर्वोच्च न्यायालयात मनसे नेते दिलीप धोत्रे याचिका दाखल करणार असून ईव्हीएममध्ये घोटाळा असल्याच्या मतावर ते ठाम आहेत.
या निवडणुकीमध्ये 100% EVMचा घोटाळा झाला आहे याची मला खात्री आहे. कारण गेले 10-15 वर्ष झालं या मतदारसंघामध्ये मी काम करतोय. हजारोच्या संख्येने त्या ठिकाणी जनता माझ्याबरोबर होती. संपूर्ण निवडणुकीमध्ये आपण जर बघितलं तर माझ्या प्रत्येक सभेला हजारोंपेक्षा जास्त गर्दी असायची. माझ्या प्रचारासाठी या मतदारसंघामध्ये किमान 4 ते 5 हजार कार्यकर्ते त्या ठिकाणी रोज दिवस रात्र माझा प्रचार करत होते. घराघरातली सर्व लोक, जनता त्या ठिकाणी मला मतदान करण्याचं वचन, आश्वासन देत होते. परंतु या ठिकाणी जर मतदान बघितलं, मतदानाच्या दिवशी मी ज्या ज्या मतदान केंद्रावर भेटी दिल्या त्या त्या ठिकाणी उत्स्फूर्तपणे लोक सांगायचे की रेल्वे इंजिनलाच आम्ही मतदान करणार आहे. प्रत्येक लोक पुढे येऊन सांगायचे रेल्वे इंजिनला मतदान करणार आहे. आणि जो काल निकाल लागला त्या निकालावर 100% हा निकाल संशयास्पद आहे. कारण ज्या ज्या बूथमध्ये आमचे कार्यकर्ते आहेत, ज्या भागात मी राहतो त्या ठिकाणी देखील मतदान झालं नाही. अनेक माझे कार्यकर्ते, पदाधिकारी, शाखाध्यक्ष असतील, आमचे मनसेचे सगळे पदाधिकारी असतील, त्यांच्या बूथवर त्यांच्या स्वतःचं मतदान देखील त्या ठिकाणी दाखवलं गेलेलं नाही. त्यामुळं अनेक लोक या ठिकाणी शपथा खाऊन काल रात्रभर रडून रडून सांगत होते की आम्ही सगळ्यांनी मतदान केलं आहे. याचा अर्थ 100% या ठिकाणी EVMचा घोटाळा झाला आहे. आणि म्हणून मी काल ताबडतोब pandharpur Mangalvedha विधानसभेचे निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे माझा तक्रारी अर्ज दिला होता आणि त्या अर्जामध्ये मी असं नमूद केलं होतं की VVPATच्या सर्व स्लिपची मोजणी करण्यात यावी, त्यांची जी काही फी आहे ती फी देखील आम्ही भरण्यास तयार होतो. परंतु त्या ठिकाणी आम्ही अर्ज दिल्यानंतर 5 मिनिटामध्ये माझा अर्ज फेटाळण्यात आला आणि निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी 5 मिनिटामध्ये आम्हाला पत्र दिलं की ही तुमची मागणी अमान्य करण्यात येत आहे. जर समजा मी भारतीय लोकशाहीच्या अधिकारानुसार जर मी पत्र दिलं असेल आणि त्या ठिकाणी मी जर मागणी केलेली असेल की VVPATच्या स्लिपची मतमोजणी करण्यात यावी, तर त्यांनी नकार देण्याचे कारण नाही. परंतु या ठिकाणी सगळंच मॅनेज आहे हे लक्षात आलं. 100% EVMचा घोटाळा आहे, कारण हजारो लोकांचा त्या ठिकाणी मला आशीर्वाद होता. हजारो लोक त्या ठिकाणी रोज उघडपणे माझा प्रचार करत होती, हजारो माता भगिनी माझा प्रचार करत होत्या. माझ्या रॅली असतील, सभा असतील, माननीय राजसाहेब ठाकरे यांची सभा असेल, या राजसाहेब ठाकरे यांच्या सभेला तर किमान 50,000 लोक उपस्थित होते. मग मला एवढी कमी मतं पडतात कशी? त्या ठिकाणी गेले 15 वर्षामध्ये मी प्रत्येक घरातल्या प्रत्येक माणसाचं त्या ठिकाणी काम केले, प्रत्येकाच्या अडीअडचणीला धावून गेलोय. कुणाचा दवाखाना असेल, कुणाचा घरातला कुठलाही विषय असेल, प्रत्येक गोष्टीला मी मदत करत गेलेलो आहे. प्रत्येक या मतदारसंघातली प्रत्येक माझी माता भगिनी, माझा वडीलधारी मंडळी मला त्यांचा भाऊ, त्यांचा मुलगा मानत होते. प्रत्येकाने या ठिकाणी उत्स्फूर्तपणे या निवडणुकीमध्ये माझा प्रचार केला. अनेक भागातून लोकवर्गणी करून त्या ठिकाणी मला निवडणुकीसाठी मदत करण्यात आली होती. मग अशी लोकं मला मतदान करणार नाहीत का, हा मला पडलेला प्रश्न आहे. त्यामुळे 100% या ठिकाणी EVMचा घोटाळा करून सर्व छोट्या पक्षांना या ठिकाणी संपवण्याचा प्रयत्न या EVM घोटाळ्याच्या माध्यमातून केला गेलेला आहे.
मग आता तुम्ही काय पुढील भूमिका घेतली?
या ठिकाणी पहिली प्रोसेस होती की निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे तक्रारी अर्ज दाखल करणं. आम्ही निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे तक्रारी अर्ज दाखल केला होता, परंतु आमचा तक्रारी अर्ज दाखल करण्यापूर्वीच निवडणूक निर्णय अधिकाऱ्याचं उत्तर तयार होतं. फक्त तिथं गेलो, अर्ज दिला की त्यांनी लगेच ते प्रिंट काढून आमच्या हातात दिले. ह्याचा अर्थ हे सगळं मॅनेज होतं. म्हणून आता त्यांनी आमची मागणी अमान्य केलेली आहे. म्हणून या पुढचे आम्ही या ठिकाणी उच्च न्यायालयामध्ये याबाबत pandharpur Mangalvedha मतदारसंघ या मतदारसंघामध्ये जो हा घोटाळा झालेला आहे या घोटाळ्यासंदर्भात उच्च न्यायालयामध्ये मी दाद मागणार आहे.
तुमच्यासोबतचे काँग्रेसचे उमेदवार त्यांनी आक्षेप घेतला आहे, तेही आता पत्रकार परिषद घेऊन आक्षेप नोंदवणार, काय सांगा?
नाही, निश्चितपणे हा घोटाळा आहे 100%.
कारण या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं कसल्याही प्रकारचं काम नव्हतं, त्यांच्या उमेदवाराचं कसल्याही प्रकारचं काम नव्हतं. या मतदारसंघातली जनता भारतीय जनता पार्टीला त्रस्त होऊन गेली होती, वैतागून गेली होती. गोरगरीब सर्वसामान्य लोक या ठिकाणी अतिशय त्रस्त झाले होते आणि एवढ्या अडचणीतनं दिवस काढत असताना भारतीय जनता पार्टीला एवढ्या प्रचंड प्रमाणामध्ये मतदान होतंच कसं, याचा मला पडलेला प्रश्न आहे. कारण गेले 15 वर्ष झालं मी जनतेत आहे, गेले 3-4 वर्षापासून जनतेच्या प्रत्यक्ष संपर्कात आहे. रोज जनतेच्या माझ्यासमोर प्रतिक्रिया येत होत्या. याच्यावरनं 100% माझी खात्री झाली आहे की हा ईव्हीएम घोटाळा आहे.
तुम्ही सगळे एकत्र लढताय का मग आता न्यायालयामध्ये?
ना आता या ठिकाणी मी तर उच्च न्यायालयात जातोय. ज्यांना ज्यांना या बाबतीत ईव्हीएम घोटाळा झाला या बाबतीत शंका आहे त्या सर्वांनी या ठिकाणी उच्च न्यायालयामध्ये सगळ्यांनीच याचिका दाखल करणं, यावर दाद मागणं गरजेचं आहे. मी तर उद्याच्या उद्या या ठिकाणी उच्च न्यायालयामध्ये ही याचिका दाखल करणार आहे.